Hello sir.
हा बोला.
सर, आपल्याला लोन पाहिजे का?
लोन होय, लोन पाहिजे ना, लोन साठी तर मरमर करतोय.
बोला, कशा प्रकारचं लोन पाहिजे आपल्याला?
मॅडम, ते पर्सनल लोन असते ना, ते पाहिजे होतं मला.
पर्सनल लोन पाहिजे का तुम्हाला?
हो मॅडम, पर्सनल लोनच पाहिजे.
मला तुमच्याबद्दल थोडी माहिती देता का?
थोडी कशाला मॅडम, जेवढी पाहिजे तेवढी घ्या ना.
हो सर, काय करतात तुम्ही?
काय म्हणलात?
तुम्ही काम काय करतात म्हणलं सर, नोकरी करतात का बिझनेस करतात?
मी स्वतःचा बिझनेस करतोय मॅडम.
कसला बिझनेस करतात सर आपण?
मी डुकर पकडतोय.
आई शप्पथ. काय म्हणलात सर?
डुक्कर पकडतो हो, डुक्कर.
हा का? कुठे पकडतात तुम्ही हे डुक्कर?